लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू होतीये आणि satara लोकसभा मतदारसंघातून कोण उमेदवार असेल, उदयनराजे भोसले कोणत्या पक्षातून उभे राहतील, उदयनराजेंच्या विरोधात कोण उभे राहील, ही चर्चा संपूर्ण अगदी जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सुरू आहे. मात्र एकोणीसशे बावन्न सालापासून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या satara जिल्ह्यात या ठिकाणी एकोणीसशे शहाण्णव साली नाईक निंबाळकर यांनी जोरदार लढत दिली आणि विजयसुद्धा संपादन केला. विशेष म्हणजे satara जिल्ह्याचं नेतृत्व हे क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण याचबरोबर प्रेमलकाकी चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या दिग्गजांनी केलं. मात्र गेल्या दहा वर्षापासून म्हणजेच दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीचे उदयनराजे भोसले हे निवडून आले आणि दहा वर्षात मोठे प्रकल्प satara जिल्ह्यात झाले नाहीत असा आरोप हे आता मतदार करताना दिसत आहेत. उदयनराजे यांच्यासाठी जरी दिसताना सोपी निवडणूक असली तरीही लोकांची जी मानसिकता आहे, मतदारांची मानसिकता आहे खूप वेगळ्या पद्धतीनं आणि उदयनराजे भोसले यांनी मोठे प्रकल्प आणले नाहीत, विकासाची कामं केली नाहीत, याभोवती ही निवडणूक रंगली जाणार आहे. उदयनराजे भोसले निवडून येतील की हारतील, कोण त्यांच्यासमोर कोण आव्हान उभं करेल, या संदर्भातचा यशवंत नगरीने केलेला हा स्पेशल रिपोर्ट.
मैं नायक नहीं, खलनायक हूँ. म्हणलं फसवा फसवी करू नका फक्त, नाही तर आपल्याला पण कळतं.
satara लोकसभा मतदारसंघातील गेल्या दहा वर्षात विद्यमान लोकप्रतिनिधी खासदार उदयनराजे भोसले यांनी satara शहर वगळता कोणतीही विकास कामे केली नाहीत असा सूर मतदारांचा आहे. satara कोरेगाव, वाई महाबळेश्वर, कराड उत्तर, कराड दक्षिण व पाटण या मतदारसंघात मतदारांची प्रचंड नाराजी असून संसदेत एकही प्रश्न विचारला नाही असे खासदार पुन्हा निवडून द्यायचे का असा प्रश्न मतदारांपुढे आहे. पूर्ण देशात गाजत असलेल्या satara लोकसभा मतदारसंघात उदयनराजे भोसले हॅट्रिक करणार का, त्यांच्यासमोर नेमका कोण उमेदवार लढणार याविषयी संपूर्ण राज्यात कुतूहल आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याशी असलेले संबंध पाहता व केवळ संख्याबळ डोळ्यासमोर ठेवून कोणतीही रिस्क घेऊ न पाहणारे पवारसाहेब उदयनराजेंच्याच उमेदवारीवर शिक्कामोर्तब करतील असे वातावरण साताऱ्यात आहे. मात्र राष्ट्रवादीचेच आमदार उदयनराजे यांना मोठा विरोध करतील असे चित्र आहे.
आपण जर एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाली त्या दिवसापासून दोन हजार अठरापर्यंत जर पाहिलं तर खासदार या नात्याने त्यांची कामाची पद्धत मी पत्रकार मित्रांना सांगण्याची गरज नाही आहे.
त्यांचं ते एक स्वयंभू अशा पद्धतीचं काम असतं. आम्ही एक बघितलंय, आदरणीय पवारसाहेब ज्यावेळेस येत असतात त्यावेळेस पवारसाहेबच्या बरोबर ते असतात, परंतु बाकीच्या बाबतीमध्ये त्यांना कदाचित लोकसभेचं काही काम असेल, दिल्लीचं काही काम असेल, व्याप मोठा आहे त्याच्यामुळं ते काही काम असेल, त्यामुळं आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते आल्यानंतर पवारसाहेबांच्या बरोबर अवतीभवती वावरणारी माणसं ह्यांना आमच्याबरोबर राहणं हेही बरोबर नाही, कारण ते वरिष्ठ नेत्यामध्ये गणले जातात.
सातारा लोकसभा मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. एकोणीसशे बावन्न पासून या मतदारसंघाचा धांडोळा घेतला असता एकोणीसशे बावन्नमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे व्यंकटराव पवार, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये कम्युनिस्ट पार्टीचे क्रांतिसिंह नाना पाटील, एकोणीसशे बासष्टला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे किसनवीर आबा, एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे सत्याहत्तर असे तीन वेळा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे यशवंतराव चव्हाण साहेब, तर एकोणीसशे ऐंशीमध्ये काँग्रेस पक्षातर्फे पुन्हा यशवंतराव चव्हाण साहेब, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद व एकोणीसशे एक्क्याण्णव अशी सलग तीन टर्म भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे प्रतापराव भोसले, एकोणीसशे शहाण्णवमध्ये शिवसेनेतर्फे हिंदूराव नाईक निंबाळकर, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे अभयसिंहराजे भोसले, एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे लक्ष्मणराव पाटील, दोन हजार नऊ दोन हजार चौदा अशी सलग दहा वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे छत्रपती उदयनराजे भोसले हे सातारा लोकसभा मतदारसंघात जनतेने निवडून दिलेले उमेदवार ठरले आहेत.
लोकांसाठी आम्ही काय पण करायला तयार आहोत, पण एक सांगतो, हे संपूर्ण आणि कोण काय बोलतं मला माहीत नाही.
सातारा लोकसभा मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघामध्ये हा लोकसभा मतदारसंघ येतो. विशेष म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघापैकी पाच विधानसभा मतदारसंघात उदयनराजेंना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे असा राजकीय समीक्षकांचा अंदाज आहे. विशेष म्हणजे गेल्या दहा वर्षात लोकसभेमध्ये एकही प्रश्न न विचारलेला खासदार म्हणून आता नुकताच आलेला रिपोर्ट असेल किंवा प्रत्येक गावोगावी जर पाहिलं, कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, याचबरोबर वाई, कोरेगाव आणि satara या मतदारसंघात सुद्धा मोठी नाराजी व्यक्त होते. या संदर्भातच आपण चर्चा कर करणार आहोत. राजकीय समीक्षक आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आपल्यासोबत आहेत गोरख तावडे, की गेली जवळजवळ तीस वर्ष पत्रकारितेत ते काम करत आहेत आणि राजकीय समीक्षक म्हणून सुद्धा ते काम करत आहेत. दुसरे आपल्यासोबत आहेत प्रमोद तोडकर, की ते जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षे पत्रकारिता, स्वतंत्र पत्रकारिता म्हणून ते त्यांचं स्तंभलेखन करतायत. मी पहिला प्रश्न विचारतो गोरख तावरे सरांना. तावरे सर, satara जिल्ह्याचा इतिहास जो आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला, काय सांगाल, काय इतिहास आहे satara जिल्ह्याचा?
satara जिल्ह्याचा विचार करत असताना satara जिल्ह्यामध्ये यापूर्वी दोन लोकसभा मतदारसंघ होते. एक satara लोकसभा मतदारसंघ आणि एक कराड लोकसभा मतदारसंघ. म्हणजे satara जिल्ह्यातून दोन खासदार निवडले जात होते. दरम्यान मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर कराड लोकसभा मतदारसंघ हा रद्द झाला. त्यामुळे satara जिल्ह्यात सध्या एकच satara लोकसभा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे satara जिल्ह्यातून एक खासदार निवडून देत असताना राजकीय पक्ष, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना आणि भाजप, हे satara लोकसभा मतदारसंघ आपल्या पक्षाला मिळावा यासाठी निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये प्रयत्न करत असतात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती झाली तर हा मतदारसंघ राष्ट्रवादीसाठी सोडला जातो आणि शिवसेना भाजपाची युती असेल तर हा शिवसेनेसाठी मतदारसंघ सोडला जातो. म्हणजे शिवसेनेचा उमेदवार असतो आणि राष्ट्रवादीचा उमेदवार satara लोकसभा मतदारसंघातून निवडला जातो. satara जिल्ह्याचा इतिहास पाहता एकोणीसशे ब्याण्णव पासून satara लोकसभा मतदारसंघावर काँग्रेस पक्षाचे वर्चस्व राहिलेले आहे. दरम्यान ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर satara जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून satara जिल्ह्याची नवीन ओळख निर्माण झाली आहे.
मला सांगा कोरपड साहेब, इतिहास सांगत असताना या इतिहासाची एक वेगळ्या पद्धतीनं सुद्धा दोन मला वाटतं दोन हजार एकोणीसशे शहाण्णव साली शिवसेनेचा इथं उमेदवार निवडून आला. काय सांगा, इतिहास बदलण्याची सुद्धा ताकद satara जिल्ह्यात आहे.
satara जिल्हा हा खरं तर क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये जरी काँग्रेसचा बालेकिल्ला असं जरी त्याला म्हटलं जात असलं तरी इथला मतदार हा परिवर्तनवादी आहे. चांगल्या लोकप्रतिनिधींच्या पाठीशी राहणारा आणि निष्क्रिय लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवून देणाऱ्या विचारसरणीचा हा मतदारसंघ आहे. satara लोकसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे शहाण्णव साली खरं तर satara लोकसभा मतदारसंघाचा पूर्व भाग हा अत्यंत दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे बहात्तरपासून दुष्काळ झेलत असणाऱ्या तिथल्या मतदारांनी त्या दुष्काळावरती लोकप्रतिनिधी म्हणून अपयशी ठरलेल्या लोकांना बाजूला करण्याची धमक मतदारांमध्ये आहे, ते एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दाखवून दिले.
नौके असणारे आणि शिवसेनेनं नव्यानं प्रवेश करून शिवसेनेची उमेदवारी लढवणारे हिंदुराव नाईक निंबाळकर हे फलटणचे यांनी एकोणीसशे शहाण्णव साली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असणारे प्रतापराव भोसले यांचा पराभव करून छत्रपती उदयनराजे भोसले यांचाही त्याच निवडणुकीत त्यांनी पराभव केला होता. त्यामुळे satara जिल्ह्याचा मतदारसंघ किंवा satara जिल्ह्यातील मतदार हे परिवर्तनवादी आहेत हे वेळोवेळी या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. ज्या मतदारसंघावरती प्रेमला काकी चव्हाण, दादासाहेब आनंदराव चव्हाण आणि त्यांचे पुत्र पृथ्वीराज चव्हाण यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, त्या मतदारसंघामध्ये नौके असणारे श्रीनिवास पाटील यांनीही त्यांचा पराभव केला होता. ही सगळी परिस्थिती विचारात घेता satara जिल्ह्यातील मतदार हा परिवर्तनवादी आहे आणि त्यांनी ज्या ज्या वेळेला अशी संधी आलेली आहे त्या त्या वेळेला भूमिका ही अत्यंत निर्णायक घेतलेली आहे आणि याचा संपूर्ण राजकीय पटलावरती विचार करता महाराष्ट्रासह देशाला अनुभव आहे.
एकोणीसशे शहाण्णव साली उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला, किंबहुना उदयनराजे भोसले त्या निवडणुकीत तीन नंबरला फेकले गेले होते विशेष म्हणजे. मात्र एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवार यांनी उदयनराजेंना उमेदवारी दिली आणि उदयनराजे भोसले निवडून आले. मात्र दहा वर्ष म्हणजेच जो दोन टर्म आहे या दोन टर्म काळात satara जिल्ह्याचा मतदारसंघाचा काय विकास झाला हे मी राजकीय समीक्षेकडून जाणून घेणार आहोत. गोरख सर, दहा वर्षात दोन टर्म झाले, कोणते कोणते विकास कामं कुठल्या मतदारसंघात ठळकपणे पडली?
satara लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून गेले दहा वर्ष खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले काम करत असले तरी मतदारसंघामध्ये केंद्र शासनाकडून जेवढ्या प्रमाणात निधी आणून प्रत्येक गावांचा आर्थिक विकास झाला पाहिजे होता तो झाला नाही असं प्रथमदर्शनी दिसतंय. केवळ उदयनराजे महाराज खासदार म्हटले तर ते कुठले खासदार, satara लोकसभा मतदारसंघाचे खासदार असले तर केवळ ते satara शहरापुरते मर्यादित खासदार आहेत का, आज असा लोकसभा मतदारसंघाला प्रश्न पडलाय. कारण त्यांचे गेल्या दहा वर्षातला मतदारसंघातला संपर्क पाहिला तर अत्यल्प संपर्क आहे. कारण कोणत्याही गावामध्ये विशेषतः आपण कराडचा जर विचार केला तर कराडमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी दहा भूमिपूजन केलेत, दहा कामांचं उद्घाटन केलेत, अशी उदाहरणं नाहीत. म्हणजे satara जिल्ह्यातील कराड हे जागृत शहर आहे, जागृत शहर आहे, विकासात्मक काम करण्याची कराडची परंपरा आहे. मग अशा मतदारसंघाला खासदार म्हणून लाभलेले उदयनराजे भोसले यांचं दुर्लक्ष झाले हे प्रामाणिकपणे इथं सांगावे लागेल. वास्तविक खासदारांनी त्यांच्या मतदारसंघात प्रत्येक गावाच्या दृष्टीनं, विकासाच्या दृष्टीनं विचार केला पाहिजे, तो खासदार उदयनराजेंनी केला नाही असे दिसून येते.
विशेष म्हणजे सांगावं लागेल की आत्ता नुकताच जाहीर झालेला म्हणजे संसदीय कार्य प्रणालीचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टमध्ये सा महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जे खासदार आहेत त्यांचा रिपोर्ट आला की खालून एक नंबर, म्हणजेच कुठलाही प्रश्न संसदेत उपस्थित न करता, कुठल्याही संसदीय कामकाजात कुठ मुद्दा उपस्थित न करणारे खासदार म्हणून खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव खालून एक नंबरमध्ये येतं. हे सातारा जिल्ह्यासाठी नक्कीच भूषणावह नाही. मी तोरपे साहेब तुम्हाला विचारतो, एकंदरीत संसदीय कार्यप्रणालीत प्रत्येक यशवंतराव चव्हाण असतील, ते उपपंतप्रधान झाले, किंवा प्रेमा डाके असतील, पृथ्वीराज चव्हाणांसारखे लोक असतील, इतकी दिग्गज लोक इथून गेली, मग साताऱ्याची अवस्था अशी का व्हावी?
खरं तर आता सोळाव्या लोकसभा निवडणूक सोळाव्या लोकसभेमध्ये जो महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदारांचा कार्यवृत्तांत किंवा त्यांचा त्याला पर्सनल परफॉर्मन्स हा एका अहवालाद्वारे प्रसिद्ध झाला आणि अत्यंत खेदानं सांगावं लागेल की त्या सगळ्यामध्ये अठ्ठेचाळीस खासदारांमध्ये सगळ्यात शेवटचा नंबर हा या मतदारसंघाचे विद्यमान खासदार उदयनराजे भोसले यांचा लागलेला आहे, ज्यांनी संसदेतल्या कोणत्याही चर्चासत्रामध्ये सहभाग घेतला नाही, संसदेमध्ये कोणताही प्रश्न उपस्थित केला नाही आणि केवळ सत्तावीस टक्के एकूण कामकाजाच्या सत्तावीस टक्के त्यांची उपस्थिती राहिलेली आहे. हे जर बघितलं तर अत्यंत असं निराशाजनक चित्र आहे. ज्या मतदारसंघामध्ये म्हणजे आदर्श राजकारणाचा हिमालया इतका ज्यांचा आदर्श आहे ते यशवंतराव चव्हाणांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. लोकांशी अत्यंत नाळ असणारे किंवा ज्यांना लोकनेते म्हणून ओळखलं जात होतं ते किसनवीर आबा यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. किंवा क्रांतिसिंह नाना पाटील ज्यांना क्रांतीवीर म्हणून ओळखलं जातं, क्रांतिकारकांचा ते आदर्श होते या पश्चिम महाराष्ट्रासाठी विचार केला तर त्यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. आणि अगदी अलीकडच्या काळामध्ये म्हणाल तर उदयनराजेंनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यापूर्वी श्रीनिवास पाटील यांनी सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तर त्यांनी स्वतःचा असा छाप उमटवलेला आहे. पृथ्वीराज चव्हाण तर विरोधी पक्षाचे वाजपेयींचं सरकार असताना सुद्धा त्यांच्या बुद्धिमत्तेची किंवा त्यांच्या वैचारिकतेची दखल वाजपेयींनी सुद्धा घेतली होती. या सगळ्याचा विचार करता याच मतदारसंघाच्या वाट्याला उदयनराजेंच्या ह्या वैयक्तिक म्हणजे एक प्रकारचं उदासीन लोकप्रतिनिधित्व आहे की ज्यांनी एकही प्रश्न उपस्थित केला नाही, ज्यांनी कोणत्याही चर्चेत सहभाग घेतला नाही. खरं तर या सोळाव्या लोकसभेमध्ये अत्यंत दोन असे जी एस टी सारखा निर्णय की त्यावेळेला संसदेचं कामकाज रात्री उशीरपर्यंत चाललं होतं किंवा नोटबंदीचा निर्णय असेल, अनेक असे क्रांतिकारी निर्णय किंवा अनेक मोठ्या अशा विषयांवरती संसदेचे चर्चा गाजलेली असताना अशा सगळ्या चर्चेमध्ये आमचे खासदार सहभागी झाले नव्हते, यासारखं दुर्दैव नाही या मतदारसंघाचं.
प्रेक्षक हो, राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले सर्व क्षेत्रामध्ये अपयशी ठरलेले दिसतात. विशेष म्हणजे एक मुद्दा सांगावा लागेल, जो मुद्दा मीडियानं सुद्धा कधीही छापला गेला नाही, मीडियानं दाखवला गेला नाही, तो म्हणजे या सातारा जिल्ह्यात एकही मोठा प्रकल्प येऊ शकला नाही. मोठा प्रकल्प नाही आला तरी चालेल, मात्र दुर्दैवानं सातारा जिल्ह्यातले प्रकल्प हे बाहेर गेले. याचं प्रमुख कारण म्हणजे खंडाळा, शिरवळ असेल, satara असेल किंवा कराडची एम I D C असेल, या एम I D सीमध्ये सध्या जे उद्योजकांच्या सुरू झालेला असंतोष आहे, भीतीचं वातावरण आहे आणि विशेष म्हणजे खंडणी खोऱ्यांचं वाढलेलं प्रमाण आहे, ते खूप चिंता करणारं आहे. मात्र विशेष सांगावं लागेल की उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसा दिवशीच राष्ट्रवादीच्या खासदारांनी केलेला बंड आणि या निवडणुकीवर होणारा परिणाम, मी गौरव तावरे सरांना विचारणार आहे, सर त्याचा काय परिणाम होईल? आता एकंदरीत सर्व राष्ट्रवादीचे आमदार नाराज आहेत, उघडपणे नाराज व्यक्त केली रामराजेंच्या सहित, काय निवडणुकी परिणाम होईल?
मुळात गेले दहा वर्ष उदयनराजे भोसलेंचं काम पाहिल्यानंतर त्यांच्याच पक्षातले अनेक आमदार त्यांच्या कामकाज पद्धतीवर नाराज आहेत. नाराज या कारणासाठी आहे की खासदारांच्याकडून आमदारांना जे काही सहयोग अपेक्षित आहे, मदत अपेक्षित आहे ते न करता प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये जाऊन राजकारणात हस्तक्षेप करणे किंवा विकास कामांच्या निधीची चर्चा करण्यापेक्षा अंतर्गत कुरबुड्या करणे वास्तविक हे स्थानिक आमदारांना मान्य नसल्यामुळं मध्यंतरीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे satara जिल्ह्यातील आमदारांनी अशी मागणी केली की आम्हाला उदयनराजे भोसले हे खासदार म्हणून नको आहेत, त्याच्यामुळे होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना उमेदवारी देऊ नये अशी उघड उघड भूमिका घेतली होती. आणि या भूमिकेचा विचार काही प्रमाणात पक्ष पातळीवर झाला, पण अलीकडच्या काही घटना पाहता पुन्हा उदयनराजेंनाच उमेदवारी मिळेल असे एक वातावरण निर्मिती झालेली आहे. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये उदयनराजे भोसले राष्ट्रवादीचे खासदार असताना बहुतांश करून त्यांचा संपर्क हा भाजपाच्या नेत्यांशी अधिक राहिला, त्याच्यामुळे उदयनराजे भोसले भाजपामध्ये जातील का काय अशी एक परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी उदयनराजेंबद्दल घेतलेली उघड विरोधाची भूमिका याचा विचार करून पक्ष पातळीवर उदयनराजेंच्या उमेदवारीबद्दल स्पष्ट जरी अद्याप निर्णय घेतला नसेल तर राष्ट्रवादीची उमेदवारी ही उदयनराजे भोसले यांना मिळेल असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
उदयनराजेंना जर राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली तरी अंतर्गत ज्या उदयनराजेंच्या विरोधात जो गट आहे राष्ट्रवादीचा, म्हणजे आमदारांचा गट, तो काम करेल उदयनराजेंचं?
नाही, मध्यंतरी पाटणला एक कार्यक्रम झाला आमदार शंभूराजे देसाई यांचा, त्या ठिकाणी भाजपाचे सर्व नेते मंडळी होते, मुख्यमंत्री होते, काही मंत्री होते आणि उदयनराजे भोसले त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तो जर सगळा कार्यक्रमाचा नूर पाहिला, एकंदरीत चर्चा पाहिली तर उदयनराजे भोसले यांना उमेदवारी द्यायला तशी फारशी काही अडचण नाही किंवा येणार नाही असं एकंदरीत दिसतंय.
मला एक सांगा, एकंदरीत उदयनराजेंच्या बद्दलची नाराजी भाजप, शिवसेना आणि काँग्रेसमधला काही नाराज गट, राष्ट्रवादीचा नाराज गट करून उदयनराजेंच्या विरोधात एखादा जो उमेदवार सक्षम दिला तर कितपत यश मिळू शकतं त्याला?
खरे पाहता या मतदारसंघाचा इतिहास परिवर्तनाला अनुकूल असा आहे. मात्र आत्ता या घडीला सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले जरी लोकप्रतिनिधित्व म्हणून, खासदार म्हणून उत्तम काम करण्यामध्ये अपयशी ठरले असले तरी त्यांच्यासमोर आता कोणी असं आव्हान उभं करेल असा उमेदवार सध्याच्या घडीला दिसत नाही. तशी क कुठल्याही पक्षाची राजकीय व्यूहरचना दिसत नाही. जर सर्व एकंदरीत मतदारांच्या मध्ये अनुकूलता आहे, परिवर्तन या ठिकाणी झालं पाहिजे, चांगला लोकप्रतिनिधी या परंपरेला साजेसा लोकप्रतिनिधी निवडून यावा, अशा पद्धतीचं वातावरण मतदारांच्या मध्ये आहे. पण दुर्दैवानं राजकीय पक्षाकडून अजून तशी हालचाल नाही. आता या मतदार संघाचा विचार करता या मतदारसंघ सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेसकडं आता एक आमदार आहे, एक शिवसेनेकडे आमदार आहे, उर्वरित मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आणि याच मतदारसंघाचा असा पूर्ण जर आढावा घ्यायचा जर झालं तर जावळीमध्ये सुद्धा कधी काळी परिवर्तन झालं होतं, तिथं शिवसेनेचे उमेदवार निवडून आले होते. कराड उत्तरला सुद्धा अपक्ष उमेदवारी लढवण्याचा प्रसंग आल्यानंतर सुद्धा अपक्ष लढणारे बाळासाहेब पाटील यांनी सुद्धा विक्रमी मताचा विजय मिळवला होता. हे म्हणजे ह्याचा अर्थ इथला मतदार हा अत्यंत हुशार आणि जागरूक आहे, त्याला कळतं कधी कुठली भूमिका घ्यायची, कुठला निर्णय घ्यायचा. पण या मतदारांची मानसिकता ओळखून चांगला खासदार या मतदारसंघाला मिळावा अशी राजकीय पक्षांची भूमिका किंवा राजकीय पक्षांच्या नेत्यांची भूमिका आहे का? आणि जर ती त्यांनी भूमिका घेतलीच तर निश्चितच सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे गेल्या दोन टर्मला गेली दहा वर्ष खासदार म्हणून लोकांच्या आशा आकांक्षामध्ये अपयशी ठरलेले जे आहेत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मतदार नक्कीच बाजूला सरकवण्याचा प्रयत्न निश्चितच करतील.
तावरे सर, तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. शिवसेना भाजप युती, R P I, Shiv Sena Bhajap R P I ही महायुती आणि नाराज गोट एकत्र जर आला तर उदयनराजेंना शह मिळू शकतो का?
निश्चित सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये विरोधकांची ताकद पाहिली तर प्रचंड मोठी ताकद आहे. मग ते भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय आणि जे काठावरचे आपण ज्याला मतदार म्हणतो की ज्यांना परिवर्तन करणं ची आवड असते किंवा नेहमी बदलांच्या बाजूला जे मतदार असतात, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन आणायचं असेल, विद्यमान खासदारांना सक्षम पर्याय द्यायचा असेल तर शिवसेना भाजप युतीने एक सक्षम उमेदवार देणं गरजेचं आहे. आणि उमेदवार जर त्याबरोबर ताकदीचा जर आला तर निश्चित सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होऊ शकते.
प्रेक्षक हो, गेल्या दहा वर्षातला जर सातारा जिल्ह्याचा जर विकासाच्या दृष्टीनं दूर राहिलेला जिल्ह्याच्या संदर्भात जर मतदारांनी केलेल्या प्रतिक्रिया खूप चुकीचे आहे किंवा त्यांच्या त्या त्यांनी भावना व्यक्त केल्या. मात्र विद्यमान खासदार उदयनराजे भोसले यांच्याबद्दलची जी नाराजी आहे, विशेषतः कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण आणि कोरेगाव आणि वाई या सर्व मतदारसंघातली नाराजी, याचबरोबर नुकतीच आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या जे ज निकटवर्तीय कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेऊन सांगितलेलं आहे की उदयनराजेंचं आम्ही काम करू शकत नाही. हे कशाचं द्योतक आहे? हे उदयनराजेंच्या पराभवाची चाहूल तर नाही ना, हे पाहावं लागणार आहे. मात्र गेल्या काही येत्या काही पंधरा दिवसातच या लोकसभा मतदारसंघाचं उदयनराजे कोणत्या पक्षातून असतील, शिवसेना भाजप युतीचा उमेदवार कोण असेल हे स्पष्ट होणार आहे. तावरे सर, तुम्ही तोरकर साहेब, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात, धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेसचे हे उमेदवार उदयनराजे निश्चित म्हटले जात असले तरी शिवसेना भाजप युतीमधून पुरुषोत्तम जाधव यांना उमेदवारी मिळाल्यास व गेल्या दहा वर्षात उदयनराजे यांच्या कार्यशैलीवर नाराज असलेल्या विरोधकांची मोट बांधली तर उदयनराजे यांच्यासमोर मोठे आव्हान उभे राहील एवढे नक्की.